नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारास शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसासहित ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास शिरगाव ते कासारसाई रोडवर गोडुमरे फाटा येथे आरोपी सचिन रमेश दिल्ली बंदीछोडे, वय वर्ष चोवीस, राहणार म्हाळसकरवाडी, वडगाव, तालुका मावळ याला मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, पोलीस हवालदार पवार, पोलीस नाईक सोडगीर, पोलीस शिपाई खेडकर, इधारे, सोनवणे यांच्या पथकाने तडीपार आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत आरोपी सचिन बंदीछोडे यास ताब्यात घेऊन केलेल्या अंगझडतीत चाळीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक हजार रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.